शेजारच्या काकून शिकवले.
नंतर तू शिकली.
झाली तुझी रांगोळी?
कोण जाणार नाही तिथं?
कोण आहे? शिवणी नाही.
शिव नाही ना?
हवाच करायचं काय करायचं.
आज पण किती वारं सुटलं. काल असं गरम व्हायचं आम्हाला उन्हात.
लय गोंधलं, लय गोंधलं.
तुमच्याकडे जास्त हवा राहते आमच्यापेक्षा.
हम्म.
शुभम आहे ना?
हम्म. नानाचं नाव
पहिले बाया गोंधळ.
ताराबाई नाही, सुमनबाई कारभारी काळे अख्खं.
मी नुसतं पी काढले तरी मला तिथले इतक्या बाया हसत या. कुठं हरवली तर पटकन सापडल बा पी लावायला.
पीने काय करणार आहे?
हा.
नंबर बिंबर कोणला तर मग बरं पडेल.
का एवढा नंबर बरोबर बाई, ते एवढा एवढं पी काढायला फार जीव गेला होता तेव्हा.
मग आज ताईला तर आज ताई किती हे झाली ती.
मला काहीच नाही झालं होतं पण.
ऐ, आम्ही ना यात्रेला गेलो होतो बरं का आता चांदवडला, असं करीत होता पण आम्ही इतकं हसलो.
आज हात घाबरली होती त्याच्यामुळे लवकर. स्टार्टिंगला काय ते माझं मोठं होतं त्यामुळे स्टार्टिंगला काढलं तेव्हा काय नाही वाटलं, नंतर हळूहळू सवय होऊन गेली.
भाताचं कुकर लावायचं काय पा काय इथं मांडी घालून टाकायचं. मांडायला तर अजून टाइम लागेल.
मांड्यांना केवढी
हे मातीचंच बनेल राहतं का?
हा, नाही नाही, आपलं राजनाचं राहतं ना तसं.
सासा. हम्म.
जळून जळून अजून मस्त आला काय. जास्त लोकांनी लक्ष दिलं चांगलं आहे तो उलट.
घाबरायचं काला म्हणते
ते पहिले स्टार्टिंगचे एक दोन होतच तुटतच
नाही.
हा, व्हिडिओ किती बाहेर.
सवय होईपर्यंत.
पुरण.
ए, याच्यात जास्त भारी वाटत बरं का.
आता भाजणारीवर आहे. नाही, भारी उलट.
अजून एक बाजू काट भाजावा लागेल.
ते मध्ये जाळ आहे असं चौकून.
नाही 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 लागत.
बिचारी शिंदा कवाच्या वैन पोळीमध्ये जळली बाई. हा, जळली उलटा.
मला धूर लागू राहिला इकडे.
मग तुम्हाला काल बोलवेली धूर घ्यायला.
चौकून दूर आहे आता, उभ्या कुठून जाशाल तुम्ही?
पोळ्या मोडल्या ना वहिनी, ती येईल पोळ्यावाली.
आली आली तर आली, जाऊ दे.
मला धूर लागू राहिला डोळ्यात हो. जेवायला आली, जेवायला.
जेवायलाच आले तर काय?
घ्या काढू.
काय करते?
त्यांना जमते.
ते माई भाऊ आलती करीन मांडे
हा, आपल्याला नाही बाई, आपण घरात बरं.
घरात मग घास भांडे.
आला ना चांगला, चांगला दिसतो भाऊ.
मा.
चांगला आला.
हा.
बरं का आजी?
हा, बरं आहे.
पण ते गोदाड्या गादाड्या धुवायला बी.
तिथं नीट चालत.
हे गहू वेगळे राहत असेल का? हा, लोकवंची.
याला मीठ जास्त लागत ना?
हा.
मीठ आणि तेल.
केलं नाही एवढं.
तेल नाही लागत एवढं.
लय म्हणजे लय.
मळायलाच एवढं एवढं तेल लागत.
ते याच्यात हे पण टाकतात ना साबुदाणा?
हं?
हा, मेथ्या आम्ही मी नाही टाकेल काही.
साबुदाणा, मेथ्या. पिठात टाकायचं का दळायला?
हा.
हा.
आता ते सम्राट पीठ म्हणते ना, शहरातले बाया आता वैष्णव आणि तो ना विकत
मांड्याचं पीठ भेटत ना.
काय मैद्याचं?
नाशिकला
मांड्याचं.
मांडे.
मैद्याचं मैदा शहरातल्या बाया ते पीठच घेते.
सम्राटचं.
सम्राटचं त्याचच करीत. ते खापर मंदी पातळ बरं का.
हम्म.
ते जळू राहिली पोळ्या.
अगं मग घरी खापर होतं ना.
एवढं मोठं तुम्ही आले, तुम्ही येत्या करीते मांडे.
हा. मौरजी बहीण करते ना.
कोण गावाला आहे?
मालेगाव. तिला दिली पाठवून खापर.
मालेगावच्या बाहेर विकतात ना किती.
खापराला जास्त हे हो, इथले इथले.
हा. काल खापराला.
हम्म.
याच्यावरच केलं ना तुम्ही मागच्या वेळेस पण.
काय
अक्कन आणली.
दिसलं होतं का पण त्याला पण पोचारायचं वगैरे काहीतरी
मग
पोचारायचं राहत ना.
असेल ना हो?
हो, गोड तेल चोळ ते काय आत्या बसले पोचारे.
आपलं मातीचंच पाहिजे होतं पोचारा.
ढवळ्या.
हम्म.
अहो माती नाही यांची, अक्कल विचारलं मी.
मग त्यांनी कसं आहे ना, असं रापल्यावाने जात ना,
गावात
रापून जातीन ती माती.
अक्का का माती नाही म्हणे.
आणि तिकडे होती ना ढवळी माती. हा.
एवढं एवढं लागत होत. पण नाही अक्का म्हणे जाऊ दे, दे पाण्यात पोचर, पाण्यात दिलं.
म्हणजे कसं असं रापून जातीन ती माती, मग खापर माडा व्यवस्थित भाजवतो.
हं.
व्यवस्थित
सारखी होतं सगळं.
मग ये नाही येईल.
नाही ना, तिला बरं नाही, खोकू राहिली, सर्दी.
अरे देवा.
मग वहिनी म्हणलं चला आपण दोघी.
बरं झालं.
तिला इड काही कणकण येऊन काही केलं पाहिजे.
हा.
काम आले चालू आहे.
काम चालू कांदा.
कामाला चालू आहे आज.
कांद्याच्या लागणी चालू होती लावायची.
सोयाबीन सोवल्या, सोयाबीन सोवल्या, आता का कांदा लावायचे.
कांदे झाले लावायचे.
हा, आता आमची तर आता बाया भेटू नाही राहिल्या.
काही मकाच्या कुट्ट्या चालू आहे.
बायाला 800-900 रुपये रोज पडू राहिला लागणीच, तरी भेटू नाही राहिल्या.
उगतो का?
हा, उगते 12,000 रुपये एकर आहे.
बरं आहे ना.
हा.
ओ रशी पाहिली का हो? का मावशी,
बाईला काही घेणं नाही.
मम्मीला अजून
रशी पाहिली का?
अगं रश्या हलवली होती बाई मी.
नाही, उकळी फुटली असेल तर बा, बंद करायला.
हलवली इकडं आले होती, उकळली नव्हती.
काहीतरी डेकोरेशन वाले.
पुरण.
शहरभर पूर्णाला म्हणजे किलो किलो असलं तर मग समजा.
किलोवर राहत ते.
हा, कुकर मध्ये टाकायला लाव ना.
हा हा हा.
एक कुकर लावला तर भरपूर होईल ना.
मांडे तर खरंच थांबायचं असेल थांबा, नाही तर
नंतर करायचं. असेच केलते का तुमचे केलते? ते थोडे खारे झालते पण.
हा का?
त्याला मीठ जास्त.
मला सगळं मापात लागत. हे एक दोन जमस्त आहे ना, थोडे नाटकं करीते मग भारी येते.
हे पुरण पातळ होतं ना.
तुम्ही लक्ष राहत बा, लय झाडा गलवाईन मध्ये जळत.
याला नाही तर जाळ कमीच लागत.
हा.
पातळ राहते ना, तेल टाका टाका.
कडने नाही भाजत.
हा ना, बाहेरच जाळ वाढत.
बाहेरच
उलटा असं टाका तेल.
कडा कडा कडा
नाही, आता बरोबर येते. तेल टाका, तेल टाका.
नाही, असंच भाजला पाहिजे.
इकडून भारा डबा.
मध्ये जाळ कमी करायचा आणि कडा कडाने जाळ ठेवायचा.
द्या तिकडं त्यालाच द्या इकडं.
डबल वाटी घ्यायची ना.
त्यांना काय गरज नाही त्याची.
नाही तेल मला नाही लागत.
मग सगळं तू हेच करते. हां
आता म्हणजे पित्रा पाटेपासून मी पायली दीड पायलीचे मांडे बनवले. म्हणजे माय माव सासू आहे ना, माझ्या सासू चुलत बहीण, त्यांचं उलटा
हा ना. हां हां.
तिकडं मांडे.
त्यांचे मांडे होते.
हं.
मग पायलीच पुरण होतं, जास्त आमंत्रण होते ना.
हा.
मग ते परत आता सण घेऊन गेल्या दसऱ्याला ना, त्यांच्याच इथं.
हा.
मग आम्ही बी पुरण तव्याच्या पोळ्या करायचे तर मांडेच. आमचे तव्याच्या पोळ्या नाही खाती कोणी.
नाही, सवय लागली तुम्हाला.
सवय.
आम्ही मांडच करीत.
तेल पण इकडं.
आणू का ते चिरायला?
हा, थोडं गार द्या. ते काही हे काही मिक्स करू. आता त्यांचे हात भरेले तर नाही तर कोणाला आवाज द्या ना, काला पाय दमी त्या.
जाते.
घेऊ का?